नमस्कार युट्यूब फॅमिली. मुलींचा वडिलांच्या संपत्तीत हक्क काय आहे, नवीन कायदा आणि पैतृक संपत्तीत अधिकार काय, हे आजच्या या व्हिडिओद्वारे आपण समजून घेऊयात. भारतात स्त्रियांच्या आर्थिक आणि सामाजिक सक्षमीकरणासाठी अनेक कायदे तयार करण्यात आले आहेत. त्यामध्ये एक महत्त्वाचा कायदा म्हणजे हिंदू उत्तराधिकार अधिनियम 1956, ज्यामध्ये 2005 मध्ये करण्यात आलेल्या सुधारणानंतर मुलींना पितृसत्ताक संपत्तीत मुलांइतकच हक्क मिळाला. या सुधारणा समाजामध्ये स्त्रियांची स्थिती समजून रिटेक. या सुधारणा समाजामध्ये स्त्रियांची स्थिती मजबूत करण्याच्या दृष्टीने क्रांतिकारी ठरल्या. मात्र दुर्दैवाने आजही अनेक महिलांना या कायद्यासंबंधी संपूर्ण माहिती नाही, ज्यामुळे त्यांना स्वतःचे हक्क मिळवण्यासाठी संघर्ष करावा लागतो. आपण आज जाणून घेणार आहोत की कायद्यानुसार मुलीला वडिलांच्या संपत्तीत कोणत्या अटींवर हक्क मिळतो, कोणत्या वेळी तो नाकारला जातो आणि हे हक्क वापरण्यासाठी कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात. हिंदू उत्तराधिकार अधिनियम 1956 नुसार 2005 नंतर काही गोष्टी लागू होतात, त्या म्हणजे समान हक्क. 2005 पासून मुली आणि मुले यांना पितृसत्ताक संपत्तीमध्ये समान वाटा आहे. मुलगी विवाहित असो किंवा अविवाहित, विवाहामुळे मुलीचे हक्क संपत नाही. पितृसत्ताक संपत्ती म्हणजे काय, तर वडिलांना त्यांच्या पूर्वजांकडून मिळालेली मालमत्ता. तर ते कधीपासून लागू झाली? 9 सप्टेंबर 2005 पासून ही सुधारणा लागू झाली. या सुधारणा केवळ कायद्यातील बदल नव्हे, तर सामाजिक समतेचे प्रतीक मानल्या जातात. पूर्वी असा समज होता की विवाहानंतर मुलीने आपल्या सासरच्या घरातच अधिकार गाजवावा. मात्र 2005च्या सुधारणेनंतर हा गैरसमज दूर झाला. आता विवाहित महिलांनाही त्यांच्या वडिलांच्या पितृसत्ताक संपत्तीत तितकाच अधिकार आहे जितका त्यांच्या भावाला आहे. या अधिकारामुळे महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनण्याची संधी मिळते. विशेषतः ग्रामीण भागात याबाबत जनजागृती होणे गरजेचे आहे. मुलीला पितृसत्ताक संपत्तीत अधिकार असूनही काही विशिष्ट परिस्थितींमध्ये ती मालमत्तेवर दावा करू शकत नाही. जसे की वडील हयात असताना. वडील जिवंत असताना त्यांनी कोणतेही वाटप केले नसल्यास हक्क लागू होत नाही. जर स्वतःची मिळवलेली संपत्ती म्हणजे वडिलांनी कमवलेली वैयक्तिक संपत्ती कोणाला द्यायची हे त्यांचे स्वातंत्र्य असते. त्यानंतर न्यायालयीन वाद. संपत्ती वादग्रस्त असल्यास अधिकार मिळवण्यास अडथळा येतो. या सर्व बाबी लक्षात घेऊन कायदेशीर सल्ल्याने पुढे जाणे योग्य ठरते. मुलींना पितृसत्ताक संपत्तीत हक्क देणारा कायदा हा स्त्री सक्षमीकरणासाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे. मात्र केवळ कायदा असणे पुरेसे नाही, तर त्या कायद्याची माहिती आणि त्याची योग्य अंमलबजावणी सुद्धा तितकीच आवश्यक आहे. महिलांनी स्वतःचे कायदेशीर अधिकार समजून घेतल्यास त्यांना न्याय मिळवणे सोपे जाईल. जर संपत्तीविषयक वाद उद्भवले तर न्यायालयीन मार्गाचा अवलंब करून आपल्या हक्कांची पूर्तता करता येऊ शकते.